लक्ष लक्ष दिव्यांनी उजळून निघालेल्या दिवाळी पहाटेला Dainik Prabhatने एक आगळी स्वरभेट सादर केली आहे.
फिटे अंधाराचे जाळे.
Dainik Prabhat दीपस्वर 2025 पुनीत बालन ग्रुप प्रायोजित Lokmanya Multipurpose Cooperative Society Limited, Lotus Landmark आणि मांडके हिअरिंग सर्व्हिसेस यांच्या सहकार्याने आयोजित हा कार्यक्रम पुण्यातील बालगंधर्व रंगमंदिर येथे मोठ्या उत्साहात पार पडला. बाबूजी आणि मी या गीतमालेतून सुधीर फडके यांची अजरामर गीतं श्रीधर फडके यांनी सादर केली. यावेळी बालगंधर्व रंगमंदिर रसिक प्रेक्षकांनी भरगच्च भरलेलं. रसिकांच्या टाळ्यांचा गजर, सुरांच्या संगतीत उजळलेले चेहरे आणि या सुमधुर वातावरणात उजळून निघालेली दिवाळी पहाट हीच प्रभात दीपस्वरची ओळख ठरली. Dainik Prabhatच्या या दिवाळी पहाटेचा स्वरमयी अनुभव रसिक प्रेक्षकांचा आनंद द्विगुणित करणारा ठरला. प्रकाश, प्रेम आणि सुरांनी सजलेली ही प्रभात अशीच उजळत राहो याच शुभेच्छा.